नमस्कार.
कौन है ये लोग?
आज या कार्यक्रमानिमित्त तुम्ही मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं प्रथमतः आभार मानतो. आज 1 जून.
अरे, कहना क्या चाहते हो?
महाराष्ट्रातील सार्वजनिक वाढदिवस.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
माझ्या या महाराष्ट्रातील दादा, वहिनी, भाऊ, बहीण, आत्या, मामा, काका, मावशी, मित्रमैत्रीण, जिवलग जिगऱ्या, आबा, नाना, तात्या, बापू, अण्णा, पाटील साहेब, सदस्य, अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, आमदार, खासदार, मंत्री साहेब. आईला अजून संपलं नाही बाई. पक्षाचे कार्यकर्ते, कट्टर समर्थक, व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन आणि ज्यांची नावं राहिली त्यांनाही या तुम्हा सर्वांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पुढच्या जन्मीही तुम्ही 1 तारखेलाच, 1 जूनलाच जन्माला यावा.
ये भगवान, क्या जुल्म है!
असं मी परमेश्वराशी मागणं मागतो. एवढे बोलून मी माझे शुभेच्छा पत्र संपवतो. धन्यवाद.
कहां से आते हैं ये?